आज ना आपल्याला salichya bhatache bhat kundule करायचे. भात कुंडुळ्यासाठी ना काय काय साहित्य घेतले आपण पाहू. आता आपण ना हे थोडं गव्हाचं पीठ घेतलंय, आपण हे तांदळाचा भात शिजून घेतलाय, गूळ घेतलाय, आपण हे बडीशेप घेतली, थोडंसं ना चव लागायमुळे आपण थोडंसं मीठ घेतलंय, इलायची घेतली आपण. आपण ना हे पाटा धुवून घेतलाय. आपण आता इलायची आणि बडीशेप त्याच्यावर वाटून घेऊ. आता आपण ना या इलायची असे आपल्या इलायचीत ना असे फोडून घेऊ आपण, असे फोडून घेऊ, अशी फोडून घ्यायची आपल्याला. आता आपले ना इलायची हे फोडून घेतली आपण आता. आणि बडीशेप आहे ना, आता ही बडीशेप आणि इलायची आपल्याला एकाट्या वाटून घ्यायची. असे इलायची आणि बडीशेप आपल्याला अशी बारीक वाटून घ्यायची. इलायचीने आणि बडीशेपने ना आपल्या भात कुंडुळे चवदार लागत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ही वाटून घ्यायची बारीक. आपल्या इलायची आणि बडीशेप ना बारीक झाली, आता आपण काढून घेऊ. आता आता हे काढून घ्यायची. आता आता आपण हे बडीशेप आणि इलायची काढून घेतली. आता आता हे गुळ ना आपल्याला फोडून घ्यायचा आहे. आता असा बारीक फोडून घ्यायचा आपल्याला गुळ. असा बारीक गुळ करून घ्यायचा पाट्यावर आपल्याला हे असा खडे ठेवायचे नाही त्याच्यामध्ये, असा बारीक करायचा.
आता हे ना सगळा गुळ आपण आता हे बारीक फोडून घेतलाय. आता आपला गुळ ना फोडायचा झाला, आता आपण काढून घेऊ. आता आता बारीक करून घेतला आपण गुळ. आता आता हे आपला गुळ आहे ना, आता हे असा काढून घ्यायचा. आता हे बारीक केलेला आहे आपण आता हे गुळ गुळ ना बारीक केला, आता हे काढून घेतला. आता ह्या का आपण ना हे गव्हाचं पीठ घेतलंय. आता ह्या बाका त्याच्यामध्ये आपल्याला हे भात टाकून घ्यायचा आहे. आता हे भात ना आपण आजभर शिजून घेतला होता. आता आपण त्याच्या भाताचा हे मिस्क करून घेऊ. आता भात ना चांगला गाळ शिजून द्यायचा, मग असा कणकीमध्ये मिस्क करून घ्यायचा. असा गव्हाच्या पिठात मळून घ्यायचा असा मिस्क करून. ह्या इलायची आणि बडीशेप कुटलेली ना आता हे टाकून घ्यायची अशी. थोडासा मीठ टाकून घेऊ आपण. आता मीठ टाकलंय आपण, आता मळून घेऊ. आता आपण ना हे घेतला गुळ बारीक केला, आता हे टाकून घेऊ आपण. आपण हे फोडून घेतलेला गुळ हे बारीक केला टाकून टाकलाय आपण. आता आता हे मळून घेऊ आपण. आता आजूवर असं गुळामध्ये मळून घ्यायचं, पाणी घालायचं नाही. ह्या भाताने त्यांनी पाणी सुटत, त्याच्यामुळे असं मळून घ्यायचं आधी. आता हे मस्त आपला उंडा आता आपण मळून घेतलाय. मस्त आपला आता उंडा ना मळून घेतलाय आपण. आता आता आपण ह्या उंड्याला पाच मिनिटं भिजून देऊ. आता आपण ना चूल पेटून घेतली. आता आपण त्याच्यावर तवा मांडून घेऊ. आता चुलीवर ना तवा मांडला. आता आपण थोडंसं वाटीमध्ये तेल घेऊ. आता दोन पाळ्या दोन पाळ्या आपण तेल घेऊ. असा उंडा तोडून घ्यायचा, असा गोल उंडा करायचा. मग असा गोल उंडा करून असा पाच हात बुडून शनी मग हे असा दाबून घ्यायचा, असा हे असा दाबून घ्यायचा. असा कपड्यावर पाणी टाकायचं असं थोडंसं आणि पाणी टाकून हे उंडा त्याच्यावर असा मांडायचा आणि मग हे असं हाताने दाबायचा असा. आता आपल्या ना हे भात कुंडुळ थापायचं झालंय. आता आता आपण हे टाकून घेऊ. आता थोडंसं असं तेल टाकून घेऊ. हे त्या चुली तव्यावर आपण हे भात कुंडुळ टाकून घेऊ. आता आता कडींना असं थोडंसं आपण तेल असं सोडून घेऊ. आता साईडने ना आपण तेल सोड्यावर मग खाली चिटकत नाही म्हणून तेल सोडून घ्यायचं. म्हणजे असं पटकन असं उलथतं, मग असं चिटकत नाही. मग हे असं तेल सोडलं का दोन्ही साईडने आपल्याला ना चांगलं भाजून घ्यायचं. आता ना आपलं मस्त भाजले, आता आपण हे काढून घेऊ. आता असं पाण्यात हात बुडला म्हणजे चिटकत नाही हाताला.
आपले ना भात कुंडुळे करायचे आहेत आता. आता हे शेवटचं आहे, आता हे भाजून घेऊ आता. ना सगळे भात कुंडळे करायचे झालेत आता आणि शेवटचं भाजले आता आपण हे काढून घेऊ आता. हे किती मस्त भाजले आपल्या आता हे. आमच्या भात कुंडळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यासारखे असे भात कुंडळे करून खाऊन पहा, कसे झालेत म्हणून आम्हाला लिहून पाठा.